नमस्कार, मी माला गुलाब मांदाडे, राहणार राजूर कालरी, तुमच्या समोर एक गीत सादर करताय, जगन्नाथ बाबाचा पाळणा. नमस्कार. निज निज रे बाळा, आता लागू दे रे डोळा, आई हालविते पाळणा, आई हालविते पाळणा. झोलबा पाटील तुझे पिता, जिजा आई तुझी माता. झोलबा पाटील तुझे पिता, जिजा आई तुझी माता. बाळा लागू दे रे डोळा, बाळा लागू दे रे डोळा, आई हालविते पाळणा, आई हालविते पाळणा. भांदेवाड्याला जन्म झाला, भांदेवाड्याला जन्म झाला, सेगावाला काळ निघाला, सेगावाला काळ निघाला. बाळा लागू दे रे डोळा, बाळा लागू दे रे डोळा, आई हालविते पाळणा, आई हालविते पाळणा. 16 तारीखले छबी निघाली, 16 तारीखले छबी निघाली, गावामध्ये शोभा आली, गावामध्ये शोभा आली. बाळा लागू दे रे डोळा, बाळा लागू दे रे डोळा, आई हालविते पाळणा, बाळा आई हालविते पाळणा. भांदेवाडा तुझे गाव, जगन्नाथ तुझे नाव, भांदेवाडा तुझे गाव, जगन्नाथ तुझे नाव. बाळा लागू दे रे डोळा, बाळा लागू दे रे डोळा, आई हालविते पाळणा, आई हालविते पाळणा. धन्यवाद.